तर दरवर्षी संत एकनाथ महाराजांच्या पालखीबरोबर हजारो वारकरी पंढरीची वाट धरतात. मात्र यंदा नाथांच्या पालखीसोबत जाणारे वारकरी संभ्रमात आहेत, कारण वंशज आणि दत्तक पुत्र यांच्यामधल्या वादामुळे दोन वेगवेगळ्या पालख्या पंढरीकडे रवाना झाल्यात.
जोपर्यंत वाद होता तोपर्यंत ठीक होतं, पण आता वाद सुप्रीम कोर्टाने संपवलेला आहे, कायद्याने न्याय मला मिळालेला आहे, कुठेतरी थांबायला पाहिजे.
अहो, आम्ही जर त्या घराण्यातले आहोत तर आम्ही पालखीबरोबर जाऊ नये.
संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांच्या भक्तांना कोणता झेंडा हाती घेऊ असं म्हणण्याची वेळ आली आहे, कारण नाथांच्या पैठणमधून दोन दिंड्या पंढरीसाठी रवाना झाल्या. एकनाथ महाराजांच्या वारशावरून वाद कोर्टात गेला. कोर्टानं नाथांची पालखी घेऊन जाण्याचा अधिकार दत्तक पुत्र रघुनाथ महाराज गोसावींकडे दिला. त्यामुळे नाथांच्या वंशजांनी स्वतंत्र दिंडी काढण्याचा निर्णय घेतलाय.
2003ला सुप्रीम कोर्टात मॅटर ऍडमिट झालं, त्यानंतर 2013ला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की जे खालच्या कोर्टाने जे जजमेंट दिलेलं आहे पैठण कोर्टाने, ते सुप्रीम कोर्टाने कायम केलं आणि हे जे इतर नाथवंशज आहेत त्यांना यापासून रिस्ट्रेन केलं 1 ते 19ला आणि त्यांना असं प्रतिबंधित केलं की या ज्येष्ठ वद्य सप्तमीच्या दिवशी दुसरी पालखी नाथांच्या नावाने काढता येणार नाही, तुम्हाला दुसऱ्या मार्गाने काढता येईल पण इतर दिवशी.
पालखी दुसरी काढू नये नाथ महाराजांच्या नावावर, अशा प्रकारचा पैठण कोर्टात 5271 नंबरचा दावा दाखल केला. त्या दाव्यामध्ये मनाई हुकूम एक्सपार्टी घेण्यात आला व पालखी निघायच्या ज्येष्ठ वद्य सप्तमीच्या दिवशी तो मनाई हुकूम रद्द करून दुसरी पालखी नाथ वंशजांनी काढावी असा माननीय न्यायालयाने आदेश दिला आणि त्यांचा जो मनाई हुकूम होता तो रद्द केला.
यापूर्वी 1971ला दत्तक विधानावरून दोन पालख्या काढण्याची वेळ आली होती. 2001 मध्ये नाथ महाराजांच्या वंशजाच्या लहरीपणामुळे प्रशासनानं पादुका पालखीत ठेवल्या. 2013 मध्ये असाच वाद विकोपाला गेल्यानं पोलीस आणि जिल्हा प्रशासनाला हस्तक्षेप करावा लागला. पण या वादामुळे वारकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय.
वारकरी म्हणून पूर्वीपासून ज्यांच्याकडे आहे ना त्यांच्याकडेच पाहिजे ना परंपरा.
तुम्हाला काय वाटतं हे सगळं बघून?
आम्ही ते दत्तक घेतले रघुनाथ बाबा पालखीवाले, त्यांच्या दिंडीत असतो पहिले, परंपरा आहे पहिले पूर्वीपासून.
जे पूर्वीचे चालू आहे आमचं दिंडी तीच चालू आहे.
वादाबद्दल
नाही, आमचा वाद नाही व्हायला पाहिजे. हा, जे तेच चालायला पाहिजे.
वाद नकोच, जे पूर्वीचं चालू आहे ना तेच पाहिजे.
देवाचे.
दोन दोन नको काढायला.
नाही.
दश इंद्रियाचा एक मेळा केला ऐसा गोपाळकाला होत असे. देखिली पंढरी देही जनी वनी एका जनार्दनी वारी करी. खरं तर ही एकतेची शिकवण एकनाथ महाराजांनी संपूर्ण विश्वाला दिली, पण आता त्यांच्याच वंशजांना त्याचा विसर पडलाय का असा प्रश्न पडतोय. कृष्णा केंडे, ABP Macha, Paithan.